लोकमत समूहाच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा ग्रामविकासाचे शिल्पकार पुरस्कार यावर्षी जळगावमध्ये एका भव्य सोहळ्यात प्रदान करण्यात आला. जिल्ह्यातील विविध तालुक्यामधून शासनाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणाऱ्या तेवीस मान्यवर अधिकाऱ्यांची यावर्षी निवड करण्यात आली असून यात जामनेर तालुक्यातील नेरी गावचे ग्रामविकास अधिकारी दीपक जाधव यांचा समावेश आहे. दीपक जाधव यांनी आपल्या मधुरवाणी, सकारात्मक विचारसरणी, प्रेमळ स्वभाव आणि शासनाच्या योजनांची अंमलबजावणी शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याच्या निष्ठेमुळे हा गौरव मिळाला आहे. त्यांच्या कार्यशैलीने प्रशासनातील व गाव पातळीवरील लोकांमध्ये विश्वास निर्माण झालाय. सदर पुरस्कार संदर्भात राज्याचे पाणीपुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील, जळगावचे आमदार सुरेश भोळे आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपक जाधव यांना ग्रामविकासाचे शिल्पकार पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. या सन्मानानंतर दीपक जाधव यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत असून जिल्ह्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी वर्गाने त्यांच्या या यशाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. याचसोबत वडोदे यावल येथील समस्त अहिरे परिवारातर्फे त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. नथू अहिरे व भारती अहिरे हे देखील खास उपस्थित होते.